परभणी जिल्ह्यातील तालुका जिंतूर येथे तिसऱ्या दिवशी लॉंग मार्च रॅलीचे भव्य स्वागत करण्यात आले. ठिकठिकाणी सरबतचे वाटप, चहाचे वाटप करण्यात आले. सुमित भैया मित्रमंडळ, सिद्धार्थनगर मित्रमंडळाच्या वतीने भोजनदान करण्यात आले. यावेळी जिंतूरच्या भीमसैनिकांनी भव्य स्वागत करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सभेत रूपांतर झाले. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत, पोलिसांवर 302 गुन्हे दाखल होत नाहीत, सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोडे यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत हा लॉंग मार्च सुरूच राहणार असल्याचे सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान शिल्पाची तोडफोड करणाऱ्या आरोपीला नार्को टेस्ट करून फाशी देण्यात यावी, अशी मागणीही करण्यात आली.
सन्मानार्थ निघालेला हा मोर्चा आहे आणि न्याय मागण्या मान्य व्हाव्यात ह्या त्यांचा फार मोठा उद्देश आहे. आणि त्यामुळं एक संविधानाचं आपण जाणते आहोत, एक संविधानाचे रक्षक म्हणून आपण त्यांचं स्वागत करणं हे आपलं कर्तव्य होतं. आणि म्हणून एक धर्म किंवा जात म्हणून नव्हे, तर संविधानावर प्रेम करणारे भारतीय या नात्यानं आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि त्यांच्या मागण्यासाठी संपूर्ण जिंतूरवासियांचा, या संविधानप्रेमी सर्व जिंतूर येथील जनतेचा त्यांना या लॉंग मार्चला पाठिंबा आहे. जिंतूरमधील अनेक लोक या लॉंग मार्चमध्ये सामील होणार आहेत. येथील सर्व संविधानप्रेमी जनतेने या ठिकाणी या सर्व 1000 ते 2000 आलेला जो काही जनसमुदाय होता त्यांची भोजनाची व्यवस्था केलेली आहे, त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि या लॉंग मार्चसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. शासनाने लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात आणि ही वेळ म्हाताऱ्या माणसांना, लेकराबाळांना पायी चालण्याची येऊ नये अशा प्रकारची शासनाला एक विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी या ठिकाणी करतो.
असू द्या, वाघ माग हटणार नाही. वाकोडे साहेब बी कधी हटले नाही माग. आणि मी सांगतो, आता एक मॅनेज करण्यासाठी भरपूर प्रयत्न चालू आहेत मला, पण विजय वाकोडे पण जीवनामध्ये कधी मॅनेज झाला नाही, आशिष वाकोडे सुद्धा मॅनेज होणार नाही. जे काय बोलणं होईल ते माझ्या समाजासमोर होईल. मग कोणी जर आला, कोणाला जर यायचं असेल तर समाजासमोर या, काय घेऊन आलात ते बोला, तुमचं काय लेटर आहे ते वाचून दाखवा. समाज येस म्हणला तर येस, नाही तर नाही. कारण हा जो अत्याचार झालाय परभणीचा, अतिशय माझ्या जीवनामध्ये माझ्या वडिलांनी पाहिले, अतिशय अमानुष अत्याचार, अतिशय म्हणजे मारताना काय म्हणाले, मारताना आता मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, आता मग संविधान जिंदाबाद. इतकी जातीय मानसिकता या पोलीसवाल्याच्या डोक्यात भरली कोणी.
रोज परभणी शहरातल्या प्रचंड माता भगिनी त्याच्यात येत होत्या. परभणीच्या आजूबाजूचे सगळ्या खेड्यातल्या माता भगिनी न बोलवता सगळेजण येत होते. जिल्हा प्रशासन, राज्य शासन यांना या आंदोलनाकडे बघण्यासाठी वेळ सुद्धा नव्हता. अनेकांनी विरोध केला की आशिष भैया वाकोडे, रविभाऊ सोनकांबळे, सिद्धार्थजी भराडे, प्रदीप वावळे ही सगळी मंडळी मुख्यमंत्र्याला भेटण्यासाठी गेली होती. तसा प्रघात नाहीये. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अनेकांनी खरं तर आमच्या दारात यायला पाहिजे, पण आम्ही मोठेपणाने सांगितलं की शासनासोबत आम्ही चर्चेची दारं बंद करणार नाही. शासन जर मदत करायला तयार असेल तर लाँग मार्च काढण्याची आमची काही अजिबात इच्छा नाही. पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 15 दिवसापूर्वी बैठक घेऊन सगळ्या मागण्या मान्य करण्याचं त्यांनी मान्य केलं. एकही मागणी मान्य केली नाही. काय मागण्या आहेत शासनाच्या दृष्टिकोनातून? जे हरामखोर पोलीस ज्याने माझ्या माता भगिनींना, माझ्या ह्या भावांना तुम्ही बघितलं तर अर्धे तर आमचे कार्यकर्ते कोणाचा हात मोडलाय, कोणाचा पाय मोडलाय.
ती माझी ताई वच्छला ताई मानवते माता भगिनी, तिला तर असं मारलं, 10-10 12-12 पुरुष पोलिसांनी मारलं आणि मारल्यावर पायावर मांडीवर गोळे आले. म्हणून ज्या आईची अँजिओप्लास्टी झाली त्या ताईची, तिला ह्या हरामखोर पोलिसांनी पोलीस स्टेशन मध्ये उड्या मारायला लावल्या, उड्या मारायला लावल्या, गोळे तिच्या पायाला गोळे आलेत म्हणून.